नमस्कार मंडळी, संस्कृतीचा वारसा आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण स्वामी महाराजांच्या परमशिष्य चोळप्पा महाराजांचं घर आणि स्वामींचं समाधीस्थळ याला भेट देणार आहोत. इसवी सन 1856मध्ये जेव्हा स्वामी अक्कलकोटामध्ये पहिल्यांदाच खंडोबाच्या मंदिरामध्ये एका व्यक्तीने पाहिले, त्यांना असं वाटलं की हे एखादे विख्यात कोणीतरी पुरुष आहेत. त्यांनी चोळप्पा महाराजांना जाऊन हे सांगितलं. लगोलग चोळप्पा महाराजांनी स्वामी महाराजांची भेट घेतली आणि त्यांना त्यांच्या घरी येण्याची विनंती केली. स्वामी महाराज पहिल्यांदा अक्कलकोटात चोळप्पा महाराजांच्या घरी आले आणि तिथेच त्यांनी निवास केला आणि तिथेच ते जेवू लागले. घरच्यांचा रोष पत्करून चोळप्पा महाराजांनी स्वामींना आपल्या घरी राहण्याची विनवणी केली. हे जे आहे ते स्वामींचं समाधी मंदिर आहे, जे चोळप्पा महाराजांच्या घराच्या बरोबर समोर आहे. इथे सकाळी 7 ते 10 अभिषेक ज्या ज्या भक्तांना करायचा आहे त्यांना अभिषेक करता येतो. इथे फोटो काढण्यास अनुमती नाही आणि ते तिथून जवळून फोटो काढणं मला उचितही वाटलं नाही, म्हणून मी काढला नाही. हा स्वामींचा इथे गाभाऱ्याच्या बाहेर बरोबर फोटो लावलेला आहे. अतिशय सुंदर परिसर आहे. इथे मंदिरामध्ये स्वामी महाराजांचे विविध त्यांच्या प्रियजनांसोबत, विविध व्यक्तींसोबत फोटो आहेत. याच्यामध्ये हा जो फोटो आहे तो वासुदेव बळवंत फडक्यांसोबतचा सुद्धा आहे. स्वामींच्या अनेक लीला इथे दाखवल्या आहेत चित्रीकरणाद्वारे. हे बघा, इथं मंदिराच्या परिसरामध्ये असे अभिषेक केले जातात. ज्यांना कुणाला करायचं ते सकाळी 7 ते 10 वेळेत समाधीस्थळाला आणि वटवृक्ष मंदिरात सुद्धा हे अभिषेक केले जातात. मंदिरात चोळप्पा महाराजांचा मूळ फोटो आहे. ह्या मंदिराच्या बाजूला चोळप्पा महाराजांचं घर आहे, जिथे स्वामींच्या कृपेने ज्या विहिरीला पाणी लागलं ती कुशाव्रत विहीर, स्वयंभू मंदार गणेश, स्वामींचा 7 फूट उंचीचा अंगरखा, रुद्राक्षमाळा आणि त्यांना मिळालेला राजदंड, ह्या सगळ्या वस्तू जतन करून ठेवलेल्या आहेत, त्या आपल्याला पाहायला मिळतात. वाड्याच्या समोरच छोटी छोटी मंदिरं आहेत. स्वामींनी आपला अवतार इसवी सन 1878मध्ये चैत्रवद्य त्रयोदशीला वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यानकाली संपवल्याची इथे नोंद आहे. नंतर श्री स्वामी समर्थांना त्यांचे परमशिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानासमोर समाधिस्थ करण्यात आलं. पण आजही स्वामी त्यांच्या भक्तगणांच्या हाकेला धावून येतात. त्यांच्या अनेक लीला त्यांच्या भक्तांना अनुभवायला मिळतात. व्हिडिओ कसा वाटला त्याचा अभिप्राय नक्की करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.